फॅमिली नमस्कार सर्वांना. कसे सर्वजण? बरं आहे ना? बरंच असावं. हे बघा, माझगावमध्ये काम घेतलेलं आहे आपण. ते जाळ्या बिळ्या बांधून झाले ते, आता कॉलम बी बांधून झाले तर ती आता उभा करायचं ते ह्या सगळ्या खड्ड्याने. हे असं खड्डा इथं. आज कामगार आली ती बिहारवाली, पण काही ती काही कामावर आली नाही ती. त्यांना आज आजच्या दिवस आराम करायचा आहे. तिथं बी जाळ्या बांधून ठेवल्या त्या बघा. <clears throat> शेजारी पिरवीचं झाड आहे, खूप चांगलं पेरू लागले तर मस्तपैकी. हे बघा, असं दाजींचं चाललंय तिथं ती कळकं काढायचं त्या कॉलमला हे करायला, आधार द्यायसाठी, सपोर्टसाठी. माझगावमध्ये आहे काम हे. चला म्हणलं, लई दिवसातनं 4-5 दिवस झालं नव्हतीच कामावर. तीन दिवस झालं, चार नाही, 3 दिवस झालं आज कामावर नव्हती, निवांतच होतं घरात. म्हणलं आज बघावं, ही खड्डं भरा, ती कॉलम उभा करायचं इथं ना, त्या जाळ्या टाकायचं, ती येल मारायचं. आता ती मी स्वतः येल मारते, ताजी बी मारते तर पण मी बी मारते. येल मारायला जाळ्या किती 5-6 इकडं येत्या, त्या कोपऱ्यात 5-6 येत्या. मग ती वेल माझी मी मारत असते. दाजी करतात आपलं कॉलम ती उभा उचलून कॉलम देणं करणं तेवढं. हे असं दाजींचं चाललंय उभा राहून बघा. दाजी आहे करा, हाय नमस्कार करा, नमस्कार नमस्कार करा म्हणलं तर हातच करायला लागलं. हे बघा, असं रानात कामं चालू असलेलं अवघड आहे हो. हे चिखल बिकल असतो ना आणि काळी माती असल्यामुळे ह्या खड्ड्याने पडते हो. त्यामुळे पावसा पाण्याचं लय अवघड आहे. आणि कालच्या धरणं काय पाऊस बोलवू नका, लय वैताग दिला आहे. आता ही रानातली बघा पाईप गेलेली आहे पाण्याची, कॉलमला आडवी येते, पण आता ती कापायची. परत त्या शेतकऱ्याला किती आपदा आहे, परत दुसरीकडं पाईप काढा जोडा, त्याचं किती बिचाऱ्याचं अवघड आहे हे. आता आता त्यांना सांगितलं होतं आडवी येते म्हणून, तरी पण ते म्हणले बघा तरी प्रयत्न तरी करा, इकडं तिकडं येत असले तर, पण नाही, अगदी मधीच येते पाईप. त्यामुळं आता त्यांना ते कापावंच लागणार आहे. या शिगडं खड्डा इथं बघा, हे मगाचं तिकडचं 6, मधलं 3, कडचं 6 खड्डा इथं असं. आणि काय जागा असेल तिथं दाजीनी जाळ्या टाकलेल्या आहेत त्या. काय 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 जाळ्यांना येल मारले ती दुसरीकडे आहे त्या. चला म्हणलं युट्यूब फॅमिलीला आपला एक वेगळा व्हिडिओ दाखवा आपला, कसं वाटतंय काय नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.